श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
करुळ घाट 22 जानेवारीपासून पूर्णतः वाहतुकीस बंद ठेवण्यात येणार आहे. तरळे गगनबावडा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 या मार्गावर करुळ घाटात रस्ता दुपदरीकरणाचे काम युद्धपातळीवर चालू असल्याने सदर मार्गावरील वाहतूक 22 जानेवारीपासून बंद करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्याकडून प्राप्त झाली आहे. करुळ घाटात रस्ता काम युद्धपातळीवर चालू आहे. सदर मार्गाने एकेरी वाहतूक चालू ठेवणे शक्य नाही, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. घाटात रस्ता जेमतेम 7 मीटर रुंदीचा आहे. तसेच घाटात तीव्र चढउतार, वेडीवाकडी वळणे व धोकादायक वळणे आहेत. अवजड वाहने, ट्रेलर यांची वर्दळ घाटातून असते. या भागात काम सुरू असताना पूर्णवेळ वाहतूक ठेवणे शक्य नाही व धोकादायक ठरेल. डोंगराकडील बाजूने रुंदीकरण व दरीकडील बाजूचा संरक्षक भिंत बांधण्याचा विचार करता चालू कामांमध्ये एकेरी वाहतूक ठेवणे हे सुरक्षेच्या दृष्टीने धोकादायक ठरेल. त्यामुळे करुळ घाटातील रस्ता दुपदरीकरणाचे काम रात्रंदिवस सुरू असताना विना अडथळा होण्यासाठी हा मार्ग 22 जानेवारीपासून पूर्ण बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाकडून घेण्यात आला आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.